मस्त असे दुकानपेक्षाही खुसखुशीत आणि चविष्ट असे मिनी समोसे घरच्या घरी तयार झालेले आहेत. सोबत पुदिन्याची आणि चिंचगुळाची आंबटगोड चटणी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यात एक चमचा धणे घालूया, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप. ह्या तिन्ही वस्तू आपण दोन तीन मिनटं खमंग अशा भाजून घेणार आहोत. चांगला खमंग वास येईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. मस्त असा वास येतोय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि थंड झालं की त्याची आपण जाडसर असं कुटून त्याची जाडसर पावडर तयार करणार आहोत. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे, दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, तो आपण मिक्सिंग बाउलमध्ये घालूया. चाळून घेतलेला आहे मैदा दोन वाट्या, त्यात चवीनुसार मीठ घालूया आणि दोन चमचे साजूक तूप घालूया. तुम्ही तेल घातलात तरी चालेल. आणि इथे अर्धा चमचा हातावरती मी ओवा घेतला आहे, तो असा हातावर थोडा कुस्करून पिठामध्ये घालायचा आणि सर्व साहित्य आधी सुकच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मीठ, ओवा, तूप सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, त्याची व्यवस्थित अशी मूठ वळली गेली पाहिजे. हे बघा अशी. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि त्याचा घट्ट असा गोळा तयार करूया. व्यवस्थित जास्त पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालून त्याचा घट्ट असा गोळा तयार केलेला आहे. वरून एक चमचा तेल घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून हे पीठ आपण एक पंधरा वीस मिनटं आपली पुढची तयारी होईपर्यंत झाकून ठेवूया. इथे मी गॅसवरती पुन्हा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण दोन छोट्या पल्या तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरं घालूया, पाव चमचा हिंग घालूया, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलीत तोडून ती घालूया, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे बारीक करून, ते पण आपण तेलावर घालूया आणि दीड दोन मिनटं चांगलं परतून घेऊया. व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण जो मसाला तयार करून घेतला, धणे, जिरे आणि बडीशेपचा जाडसर असं कुटून घेतलं आहे मी, ते आपण त्याच्यामध्ये घालूया आणि ते पण एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया.
मस्त मसाल्याचा वास सुटलेला आहे. आता ह्यातच आपण लाल तिखट अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, पाव चमचा हळद घालूया आणि मसाले सगळे व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी तीन बटाटे घेतलेत उकडवून, ते गार झाल्यावरती सोलून हातानेच असे बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण फोडणीवरती घालूया. आणि पाव वाटी ताजा मटार आहे, पाच मिनटं वाफवून घेतला आहे, तो पण त्यात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. छान असं मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आपण मिक्स करूया. अशी आपली समोस्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे लवकर गार होईल. असे इथे आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, व्यवस्थित थोडं नरम झालेलं आहे. ते आपण चांगलं परत मळून घेऊया आणि त्यातलाच एक छोटा गोळा घेऊया आणि तो गोळा पुन्हा आपण हातावर असं चांगला मळून घ्यायचा आणि त्याची लांबट अशी आपण पुरी तयार करणार आहोत. जास्त जाड किंवा जास्त पातळ अशी करायची नाही आहे, थोडी जाडसरच ठेवायची, म्हणजे समोसे चांगले खुसखुशीत होतात. अशी आपली लांबट अशी पुरी तयार झालेली आहे. आता ही आपण सुरीने त्याचे दोन भाग करून घेऊया. मधोमध अशी कापून घ्यायची. इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे, ते पाणी असं वरच्या साईडला थोडंसं लावायचं आणि हातावरती पुरी घेऊन त्याचा कोन तयार करायचा. आधी दोन्ही साईड अशा व्यवस्थित जोडून घ्यायच्या, चांगल्या दाबून घ्यायच्या, नाहीतर तेलात गेल्यावरती सुटण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित दाबून घ्यायचं. आणि आपण जे बटाट्याचं मिश्रण भाजी तयार करून घेतली ती आपण एक चमचा त्याच्यामध्ये घालून घेऊया. व्यवस्थित भरायची आणि समोरच्या साईडला एक प्लेट टाकायची. नाही टाकलात तर समोसा खूप असा मोठा दिसतो, म्हणून थोडीशी प्लेट टाकली की त्याला आकार चांगला येतो. असा आपला व्यवस्थित दाबून घ्यायचा. समोसा मस्त तयार झालेला आहे.
तर मी तुम्हाला दुसरा पण एक समोसा तयार करून दाखवते. वरच्या साईडने थोडंसं पाणी लावायचं. बंद करताना पण तुम्हाला जर वाटलं की पाणी लावावं तर लावलात तरी चालेल. असं पाणी लावून दोन्ही टोकं त्याची जोडून घ्यायची व्यवस्थित आणि भाजी भरायची. खूप छान अगदी खुसखुशीत होतात समोसे एकदम आणि चविष्ट पण होतात, घरच्या घरी तयार केलेले. एक प्लेट टाकायची वरच्या साईडला आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचं, व्यवस्थित दाबायचं ते असं. असे मी आता सगळे समोसे तयार करून घेते आधी. इथे मी गॅसवर बाजूला तेल पण तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त तापवून घ्यायचं नाही आहे, मीडियम असंच तेल हवं आहे. इथे मी पाच समोसे तयार करून घेतलेत, ते आपण आता तेलात सोडूया. तुम्ही बघू शकताय तेलात समोसे सोडल्यावरती त्याला हळूहळू बुडबुडे येतात, म्हणजे तेल जास्त आपलं तापलेलं नाही आहे. आणि समोसे तेलामध्ये सोडले की लगेच त्याला हलवायचे नाहीत. एक पाच मिनिटानंतर समोसे आपणच वरती येतात. असे आपण समोसे आता तळून घेऊया. तुम्ही बघू शकताय पाच मिनिटानंतर समोसे आपले चांगले वरती आलेले आहेत. ते आपण आता उलटे करूया आणि असेच उलट सुलट उलट सुलट करून चांगले शेकवून आपण बदामी रंगावरती मस्त असे आपले समोसे तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मस्त कलर आलाय समोस्याला. अजून थोडा वेळ तळ तळूया म्हणजे आणखीन थोडा कलर डार्क होईल. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे आपले समोसे एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. ते आपण आता काढून घेऊया. हे समोसे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. असेच मी सगळे समोसे तयार करून घेते. असे आपले सगळे समोसे तयार झालेले आहेत, मस्त एकदम खुसखुशीत असे. सोबत चिंच गुळाची चटणी आणि पुदिन्याची हिरवी चटणी पण आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. खूप गरम आहे समोसा. तुम्ही बघू शकताय त्याची पारी एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे. मस्त समोसे तयार झालेत. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींबरोबर शेअर करा.